सात तारखेला सकाळी झोपेतून उठल्यानंतर कानावर एक बातमी पडली. ती बातमी म्हणजे अशी होती की भारतीय सैन्यांनी अतिरेकी अड्ड्यांवरती हल्ला करून अतिरेक्यांचा नायनाट केला, अतिरेक्यांचे कॅम्प उडवले, अशी बातमी ऐकायला भेटली. आणि तेव्हापासून आत्तापर्यंत लोक टी व्हीवर बातम्या पाहत आहेत. हे असं घडलं, तसं घडलं, जी बातम्यावाले ती पण त्यांच्या स्टाईलनं बातम्या सांगत आहेत. आणि सध्या आपल्या देशामध्ये अफरातफरीचं वातावरण आहे, चिंतेचं वातावरण आहे. कारण हा भारत जरी हा एक मजबूत राष्ट्र असलं तरीसुद्धा चिंतेचं वातावरण असणं साहजिक आहे. कारण त्यामध्ये जर पाकिस्ताननं रिपीट हल्ला आपल्यावरती केला, परत हल्ला जर केला, त्याच्यामध्ये निरपराध जनता जी आहे यांचाही जीव जाण्याची शक्यता असते. त्यामुळे एकंदरीत युद्ध ह्या विषयावरती आपण जरी किती ताकदवान असलो तरीही चिंता करण्याचा विषय आहे, काळजीचा विषय आहे. आणि सध्या आपण दिवसभर त्या बातम्या पाहत आहोत. आणि ह्या बातम्या जर तुम्ही पाहत असाल तर एक गोष्ट लक्षात घ्या, त्या गोष्टीतल्या फक्त दहा ते वीस टक्के ह्या खऱ्या असतात. पण भारतीय सैन्याच्या ज्या ऑपरेशनच्या गोष्टी आहेत अशा गोष्टी फक्त ठराविक दहा ते बारा लोकांनाच माहीत असतात. ते ऑपरेशन कसं झालं आहे, त्या ऑपरेशनमध्ये आपलं किती नुकसान झालं आहे किंवा आपला त्याच्यामध्ये किती फायदा झाला, या गोष्टी फक्त या दहा ते बारा लोकांनाच माहीत असतात. इतर लोकांना काही माहीत नसतं. त्या ठिकाणी फक्त बातम्यांवरती जे दाखवलं जातं ते फक्त टी आर पीच्यासाठी वेगवेगळ्या अँगलनं ती बातमी रंगून दाखवली जाते, परंतु त्या बातमीमधलं तथ्य हे तुमच्या आमच्यापर्यंत लवकर येत नाही, आपल्यासमोर मांडलं जात नाही. जोपर्यंत आपल्या सैन्यांची अधिकृत अशी प्रेस कॉन्फरन्स होत नाही तोपर्यंत जे न्यूजवर वगैरे दाखवलं जातं त्या लोक त्या गोष्टींवरती लोकांनी कमीत कमी विश्वास ठेवावा. ज्यावेळेस भारतीय सैन्यांची प्रेस कॉन्फरन्स होईल आणि ते जी लोकं ज्यावेळेस काही गोष्टी आपल्यासमोर मांडतील त्या गोष्टी ह्या खऱ्या असतात. बाकी ज्या गोष्टी असतात त्या फक्त रंगून आपल्यासमोर मांडल्या जातात आणि आपण त्याच्यामध्ये अडकत जातो. ठीक आहे, या झाल्या गोष्टी ताज्या बातमीच्या. आणि या ठिकाणी जे भारतानं ऑपरेशन सिंदूर राबवलं त्याबद्दल आपण भारतीय सैन्यांचं अभिनंदन करूया. कारण शेवटी सैन्यांचीच ही करामत असते. सैन्यच जे असतात हेच आपली ताकद, आपली गोष्ट दाखवून आपल्या देशाचं संरक्षण करू शकतात. इतर ज्या गोष्टी आहेत बातम्यावर आपल्याला दिसणाऱ्या गोष्टी, ह्या गोष्टीकडं आपण फक्त हसायचं, त्या बातम्या पाहायच्या आणि सोडून द्यायच्या. ही झाली सध्याच्या विषयावरची अपडेट माहिती. आणि आता आपण येऊया आपल्या आजच्या कहाणीकडं. नमस्कार मित्रांनो, मी संदीप एनके पुन्हा एकदा एका नव्या वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, एक शहर आहे आणि त्या शहरामध्ये एक यादव कुटुंब राहतंय. त्या यादव कुटुंबामधील एक मुलगी जिचं नाव भावना यादव, आणि भावना यादव ही परदेशात शिकून आलेली आहे. पेशानं ती डॉक्टर आहे, म्हणजे उच्च शिक्षित अशी मुलगी आहे. आणि या मुलीच्या संदर्भामध्ये आजची आपली ही सत्य घटना आहे. ही घटना आहे चोवीस एप्रिलची, म्हणजे काही दिवसापूर्वीची ही घटना आहे. तर जी भावना यादव असते, ही भावना यादव दिल्लीमध्ये राहत असते आपल्या बहिणीच्या इथं आणि दिल्लीमध्ये राहत असताना त्या ठिकाणी तिचं शिक्षणही चालू असतं. आणि चोवीस एप्रिलला भावनाच्या घरी, म्हणजे भावनाचं घर जे आहे हे राजस्थानला आहे, भावनाच्या घरी फोन येतो आणि त्या फोनवर सांगितलं जातं की तुमची मुलगी जी आहे ही आगीमध्ये जळालेली आहे, जवळजवळ ती पन्नास टक्केच्या वर जळालेली आहे आणि ती अतिशय गंभीर स्थितीमध्ये आहे, असा फोन त्या भावनाच्या आईला येतो. ज्यावेळेस भावनाची आई हा फोन ऐकते त्यावेळेस तिला विश्वास बसत नाही, ती हसते, तिला वाटतं कोणीतरी फ्रँक करते किंवा कोणीतरी आपल्याला फसवते असं तिला वाटून मग तिथे त्या ठिकाणी फोन कट करते. परंतु ज्यावेळेस ती फोन कट करते त्यानंतर ती आपल्या दिल्लीमधल्या मुलीला फोन लावते आणि विचारते की भावना तुझ्याकडे राहायला होती तर भावना आता कुठं आहे? तर त्यावेळेस तिची ती दिल्लीतली मुलगी सांगते की भावना काही दिवसापूर्वीच ही राजस्थानला आलेली आहे. त्यावेळेस मात्र मग जी भावनाची आई आहे देवी यादव ही मात्र मग चिंतेत पडते आणि मग ज्या नंबरवरून फोन आला आहे त्या नंबरवरती भावनाची आई पुन्हा माघारी फोन करते आणि ज्यावेळेस ती फोन करते त्यावेळेस पलीकडनं आवाज येतो की मी उदेश बोलतोय आणि मी तुमच्या मुलीला दवाखान्यामध्ये ॲडमिट केलेलं आहे आणि तुम्हाला जर खरं वाटत नसेल तर तो त्या ठिकाणी व्हिडिओ कॉल करतो आणि व्हिडिओ कॉल करून त्यांची मुलगी काय अवस्थेमध्ये आहे ही तिच्या आईला दाखवतो आणि त्यानंतर मात्र मग तिला खरं वाटतं आणि मग आई रडायला लागते. देवी सिंग आहे ही आपल्या मुलीला भेटण्यासाठी हरियाणाला निघते, कारण ही जी मुलगी असते ही ॲडमिट असते हरियाणामधल्या हिसार या ठिकाणी. आता ह्या दवाखान्यामध्ये ती ॲडमिट आहे आणि ही तिची जी आई आहे त्या ठिकाणी तिला भेटायला गेलेली आहे. दवाखान्यात गेल्यानंतर ती मुलीची परिस्थिती पाहते, परिस्थिती अतिशय गंभीर असते आणि त्यामुळे आई एका आईला वाटतं की आपली मुलगी वाचली पाहिजे, त्यामुळे मग ती त्या ठिकाणावरून त्या मुलीला हलवते आणि राजस्थानला घेऊन जाते. राजस्थानला खूप मोठ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जाते, परंतु त्या ठिकाणी भावना ही वाचत नाही, कारण ती पूर्णपणे जळालेली असते आणि अशा अवस्थेमध्ये मग त्या ठिकाणी भावनाचा मृत्यू होतो. आणि ज्यावेळेस भावनाचा मृत्यू होतो त्यावेळेस मग भावनाची आई जी आहे ही पोलीसमध्ये कंप्लेंट करते की माझी मुलगी जी आहे ही माझी मुलगी कुठल्या अपघातात गेलेली नसून माझ्या मुलीचा खून झालेला आहे आणि खून ही त्याच व्यक्तीने केला आहे की ज्या व्यक्तीनं माझ्या मुलीला दवाखान्यामध्ये आणलं होतं त्याच व्यक्तीनं माझ्या मुलीचा खून केला आहे, अशी ती तक्रार पोलिसांमध्ये दाखल करते. त्या ठिकाणी दाखल झालेल्या तक्रारीनुसार पोलीस जे आहेत ही शोधायला लागतात की ज्या व्यक्तीनं दवाखान्यामध्ये आणले त्या व्यक्तीचं नाव असतं उदेश यादव आणि हा जो उदेश आहे हा उदेश भावनाचाच लांबचा नातेवाईक असतो. आणि मग दोन दिवसात उदेश यादव हा पोलिसांच्या जाळ्यात अडकतो. पोलीस त्याला पकडतात आणि पोलीस त्याला घेऊन पोलीस स्टेशनला येतात आणि ज्यावेळेस त्याला पोलीस विचारतात की नेमका तू भावनाचा खून का केला, तर त्यावेळेस तो सांगतो की मी भावनाला जाळलेलं नाही, भावनाचा खून मी केलेला नाही, तर त्या भावनानं स्वतःच हात अंगावरती पेट्रोल टाकून आत्महत्या केलेली आहे असं त्यावेळेस तो सांगतो. तर सगळी कहाणी अशी आहे की जो उदेश यादव आहे हा उदेश यादव भावनाचा नातेवाईक आहे आणि भावनाचं आणि उदेशचं लग्न होणार होतं काही दिवसापूर्वी, परंतु भावनाची जी आई आहे या आईला हे नातं पसंत नसतं आणि मग आई त्या ठिकाणी या लग्नाला विरोध करते आणि आई हे लग्न होऊ देत नाही. परंतु ती जी भावना यादव असते, ही जी मुलगी असते, या मुलीचं मात्र उदेशवरती प्रेम असतं. परंतु त्याच काळात तिला शिक्षणासाठी परदेशात जावं लागतं. ती मुलगी जी आहे ही परदेशात शिक्षणासाठी जाते. इकडं हा जो उदेश यादव असतो त्याचे घरचे हे लग्न जमवतात, उदेशचं लग्न लावून देतात आणि मग ज्या मुलीशी उदेश यादवचं लग्न झालेलं आहे तिच्या तो सोबत तो सुखाचा संसार करायला लागतो. त्यांना एक मुलगा झालेला आहे आणि त्यांचा संसार सुखाचा आहे. परंतु इकडं ही जी भावना यादव असते ही भावना यादव परदेशात जरी गेलेली असली तरी ती उदेशला विसरलेली नसते. ती उदेशवरती एकतर्फी प्रेम करत असते आणि ज्यावेळेस ती भारतामध्ये शिक्षण घेऊन परत येते, भारतात आल्यानंतर ती उदेशला फोन करते आणि त्याला सांगते की माझं तुझ्यावरती प्रेम आहे, आपण आता लग्न करूया. त्यावेळेस उदेश सांगतो की आता हे शक्य नाही, माझं लग्न झालेलं आहे, माझा संसार सुखाचा आहे, मला एक मुलगा आहे. ह्या सगळ्या गोष्टी उदेश त्या भावनाला सांगतो. परंतु ही जी भावना नावाची मुलगी असते ही मात्र काही ऐकायला तयार होत नाही. ती एकतर्फी प्रेमामध्ये इतकी बुडालेली असते की ती कुठलीही गोष्ट ऐकून घ्यायला तयार नसते. ती वारंवार उदेशला फोन करते. ती त्याला सांगते की मला तू वेळ दे, माझ्याशी तू बोल, कारण मी डिप्रेशनमध्ये आहे, मी टेन्शनमध्ये आहे आणि सध्या मी डिप्रेशनच्या गोळ्या खाते, मी अतिशय अडचणीमध्ये आहे, त्यामुळे माझ्याशी तू बोल, माझ्याशी संपर्कात तू काही दिवस राहा आणि ज्यावेळेस मी बरी होईन त्यावेळेस मी तुझ्या संसारातून लांब निघून जाईल, अशी भावना फोनवरती उदेशला वारंवार सांगते. परंतु उदेश काही ऐकत नाही. आता हे शक्य नाही, आपल्यामधले गोष्टी आता पूर्ण संपलेल्या आहेत, असं वारंवार उदेश भावनाला सांगतो. पण भावनाच्या काही लक्षात ह्या गोष्टी येत नाहीत. अशाचमध्ये एक दिवस असं होतं की हा जो उदेश असतो हा हरियाणामधील हिसारमध्ये एका कृषी विद्यालयामध्ये कामाला असतो. त्या ठिकाणी ही जी भावना आहे ही भावना त्या ठिकाणी येते आणि तिने सोबत पेट्रोल आणलेलं असतं आणि ती उदेशला बोलते की माझ्याशी तू बोल, काही दिवस माझ्या संपर्कात राहा, असं त्याला ती बोलते. आणि ज्यावेळेस उदेश तिचं ऐकत नाही, उदेश तिला झापतो, उदेश तिला तिथून हाकलून आणण्याचा प्रयत्न करतो. त्यावेळेस मात्र मग तिनं बाटलीत आणलेलं पेट्रोल स्वतःच्या अंगावरती ओतते आणि त्या ठिकाणी जाळून घेते. अशी ही जी सगळी कहाणी आहे ही सुदेशनी पोलिसांना सांगितलेली आहे. परंतु या ठिकाणी पोलिसांना आता या गोष्टीचा विश्वास बसत नाही, कारण कारण या ठिकाणी ज्या सगळ्या गोष्टी दिसत होत्या ह्या सगळ्या गोष्टी उदेशच्या विरोधात दिसत होत्या आणि त्यामुळं आणि त्याचबरोबर त्याच्यावरती झालेली केस या सगळ्या गोष्टीमुळं उदेशला पोलीस काही सोडत नव्हते. आणि मग त्या ठिकाणी एंट्री होते ती सुदेशच्या बायकोची. आणि मग सुदेशची बायको ज्यावेळेस त्या ठिकाणी येते त्यावेळेस ती पोलिसांना सांगते की माझा नवरा हा निर्दोष आहे आणि तो खरंच निर्दोष आहे हे सांगण्यासाठी ती पोलिसांना काही पुरावे देते. त्या पुराव्यामध्ये तिने भावनाबरोबर केलेलं व्हॉट्सअप चॅट आणि व्हॉट्सअप कॉलिंग हे पुरावे पोलिसांना ती सादर करते. उदेशची पत्नी पोलिसांना सांगते की काही दिवसापूर्वी ज्यावेळेस भावना ही उदेशबरोबर फोनवर बोलण्यासाठी प्रयत्न करत होती, उदेशला वारंवार फोन करत होती, त्यावेळेस उदेशनं भावनाचा फोन हा ब्लॉक केलेला होता. परंतु उदेशनं हा नंबर जरी ब्लॉक केला असला तरी मग ती जी भावना आहे ही भावना उदेशच्या बायकोला फोन करत असते. ती वारंवार फोन करून तिला विनंती करते की मला उदेशबरोबर बोलू दे, उदेशला माझ्याबरोबर बोलायला सांग, कारण सध्या मी खूप डिप्रेशनमध्ये आहे, डिप्रेशनचे मी पेशंट आहे, मला फक्त काही वेळ द्या आणि काही वेळेनंतर मी तुमच्या संसारातून निघून जाईन, अशी ती वारंवार विनंती करते. आणि या बाबतीमध्ये ती व्हॉट्सअप चॅटिंग त्या उदेशच्या पत्नीबरोबर करते, हे उदेशला माहीत नसतं. आणि ही चॅटिंग ज्यावेळेस पोलिसांच्या हाती लागतं, व्हिडिओ कॉल त्या ठिकाणी पोलिसांच्या हाती लागतो, त्यावेळेस मात्र मग कन्फर्म होतं की उदेशचा या प्रकरणामध्ये हात नसला पाहिजे. आणि मग त्या ठिकाणी काही नियम अटीनुसार उदेशला पोलीस सोडतात. परंतु या ठिकाणी ही केस अजूनही चालू आहे, कारण या ठिकाणी एक गोष्ट अजून सापडलेली नाही. ज्या बाटलीनं पेट्रोलचा वापर केलेला आहे ती बाटली नेमकी कुठल्या पेट्रोल पंपावरून भरली गेली होती आणि ते भरलेली बाटली नेमकी कुणी आणली याचा अजून तपास चालू आहे. कारण ती जर बाटली भावनानं आणली असली तर मग समजायचं की भावनानं आत्महत्या केलेली आहे, आणि ती बाटली जर समजा उदेशने आणलेली असली तर उदेशने त्या ठिकाणी भावनाचा खून केला आहे असं म्हणता येईल. आणि ही जी केस आहे सध्या पेंडिंगमध्ये आहे, पोलीस या घटनेवरती तपास करत आहेत. भविष्यामध्ये आपल्याला या प्रकरणातली माहिती कळणारच आहे, नेमकं हे प्रकरणामध्ये काय होतंय, आणि जसं काय या प्रकरणातली बातमी येईल त्या संदर्भात पुन्हा आपण एखादी स्टोरी बनवूया आणि ती गोष्ट तुमच्यासमोर आपण मांडण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, आजची ही जी कहाणी आहे, आजची ही जी गोष्ट आहे, या ठिकाणी आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट शिकवते. एक वय असतं आणि वयात आल्याच्या नंतर ज्यावेळेस मुलं मुली प्रेमात पडतात त्यावेळेस ते कोणाचंही ऐकत नाही, कारण ते एक ठराविक वय असतं आणि त्या वयामध्ये एक नशा चढलेली असते, एक जवानीची नशा असते आणि ही जी नशा असते ही नशा दारूपेक्षाही खतरनाक असते. कारण या नशेमध्ये जी प्रेमात बुडालेली व्यक्ती आहे ही कोणाचंच ऐकायला तयार नसते. मग तो मुलगा असू द्या किंवा मुलगी असू द्या, ते कुठल्याही प्रकारची गोष्ट ऐकायला तयार नसते. आणि या ठिकाणी असं झालेलं आहे. भावनाने खरं तर समजून घ्यायला पाहिजे होतं, कारण ती एक उच्च शिक्षित मुलगी होती, तिनं परदेशामध्ये शिक्षण घेतलं होतं. अशा अवस्थेमध्ये तिने समजून घ्यायला पाहिजे होतं की उद्याचं आता लग्न झालेलं आहे, त्याचं आणि माझं काही होऊ शकत नाही, हिला हे तिला समजायला पाहिजे होतं. परंतु ती ह्या गोष्टी समजून घेत नाही आणि ती एकतर्फी उद्याच्या प्रेमात राहते, त्याला वारंवार फोन करून तंग करते, त्याच्या बायकोलाही फोन करते. ती या ठिकाणी विचारही करत नाही की आपल्या फोनमुळे दुसऱ्याच्या संसाराचं वाटोळं होऊ शकतं, ही गोष्टही भावनाच्या लक्षात येत नाही.
आणि मग या सगळ्या गोष्टीतून ह्या अशा गोष्टी घडत गेल्या. भावनालाही स्वतःचा प्राण गमवावा लागला. आता नेमकं ती तिनं आत्महत्या केली की तिचा खून झाला आहे या संदर्भात तपास चालू आहे. तरीही या ठिकाणची आपल्याला एक गोष्ट काळजीपूर्वक ध्यानात घेतली पाहिजे की आपले जी मुलं आहेत की जी कॉलेजमध्ये शिकतायत त्यांच्यावरती आपल्याला लक्ष द्यायला पाहिजे की ते प्रेमात आहेत का, ते प्रेमात तर पडले नाहीत, त्यांचं लक्ष कुठं आहे, ते काय करतायत, त्यांच्या वागण्यामध्ये सध्या काय बदल दिसतोय का, या गोष्टीवरती पालकांनी लक्ष देण्याची गरज आहे. कारण आपण जर सतर्क राहिलो, आपण जर सावध राहिलो तर हे आपल्या पाल्याच्या भविष्यासाठी चांगला असणार आहे. मित्रांनो, आजची ही जी कहाणी आहे ही कहाणी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदात राहा, खुश राहा. धन्यवाद.